नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, बांगलादेशात 5 महिन्यानंतर भारतीय कांद्याची निर्यात होणार आहे मित्रांनो. तर काही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. बांगलादेशात 5 महिन्यानंतर भारतीय कांद्याची निर्यात, पहिल्या टप्प्यात किरकोळ निर्यात प्रक्रियेत अद्याप स्पष्टतेचा अभाव. भारतीय कांद्याच्या प्रमुख आयातदार असलेल्या बांगलादेशाने गेल्या 5 महिन्यापासून आयात थांबवली होती. यासह 10% आयात शुल्क देखील लावण्यात आले होते. उत्पादित कांद्याची निकासी येईपर्यंत आयात थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तर आवक कमी झाल्यानंतर मागणी वाढल्याने या कांदा आयातीसाठी बांगलादेशाच्या कृषी मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय वनस्पती संगरोध प्राधिकरणाने परवाने दिले आहे. मात्र ते मोजक्याच आयातदारांना दिल्याची माहिती आहे. मागणी नेहमीच तुलनेने कमी आहे. मात्र महत्त्वाच्या बाजारपेठेत निर्यातीसाठी खुली करण्यात आली असून याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळणार आहे. भारतातून होणाऱ्या एकूण निर्यातीच्या 40% वाटा एकट्या बांगलादेशाचा असतो. हा प्रमुख आयातदार देश असल्याने कांदा दराचे गणित यावर अवलंबून असते. मात्र देशांतर्गत कांद्याची उपलब्धता होण्यासाठी भारताने निर्यातीवर निर्बंध घातल्याने बांगलादेशाला मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. तर परिणामी गेल्या 6 वर्षापासून बांगलादेशमध्ये टप्प्याटप्प्याने कांदा लागवडीचे वाढलं आहे. जोपर्यंत स्थानिक कांद्याची विक्री व पुरवठा होत नाही तोपर्यंत बाहेरील देशातील कांदा आयात थांबवली जाते. पुन्हा काही आयातदारांना 50 टनापर्यंत परवाने देण्यात आले आहेत. त्यानुसार 13 डिसेंबर 2025च्या आत कांद्यात आयात करणे बंधनकारक आहे. याशिवाय मालवाहतूक सोबत निर्यात करणाऱ्या मूळ देशातील सक्षम अधिकाऱ्यांकडून निर्यात प्रमाणपत्र आवश्यक आहे, ज्यामध्ये वनस्पती किंवा वनस्पती उत्पादने हानिकारक कीटकनाशकापासून मुक्त, प्रभावी फ्युमिगेशन किंवा इतर उपचाराद्वारे हानिकारक कीटकांपासून मुक्त असल्याने घोषित केलेले असणे त्यामध्ये आवश्यक आहे. पुढील आठवड्यात चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे मित्रांनो. काही ठराविक आयातदारांना कांदा आयात परवाना देण्यात आला आहे, ज्यामध्ये बांगलादेशातील काही आयातदारांनी भारतात कांद्याची मागणी नोंदवली आहे, मात्र ती तुलनेने नगण्य आहे. अशातच 15 व 16 ऑगस्ट रोजी सीमा बंद असल्याने नाशिकमधील निर्यातदारांनी सांगितले. त्यामुळे पुढील आठवड्यात कांदा निर्यातीचे चित्र स्पष्ट होणार आहे. बांगलादेशातील गोजाडांगमध्ये भारताकडून प्रामुख्याने कांदा निर्यात, मात्र यावेळी मस्जिद मार्गे ही निर्यात होणार आहे. तर अशा याचाच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे मित्रांनो. कांद्याच्या बाजारामध्ये आपल्याला तेजी ही दिसून येणार आहे थोड्या दिवसात. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.